गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील लाईफलाईन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अतिशय गंभीर आजारावर जशा अत्याधुनिक उपचार सुविधा उपलब्ध आहेत, त्याचबरोबर अपघात अथवा इतर अकस्मात कारणानं शरीरास तसेच मेंदूस झालेल्या दुखापतीनं तातडीनं निदान करून निष्णात तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या तातडीच्या उपचारामुळे गंभीर इजा झालेले अनेक गंभीर रुग्ण पूर्णतः बरे झाल्याचं दिसून आलं आहे. नुकतेच पंढरपुरात आलेल्या एका भाविकास मारहाण झाल्यानं त्यास लाईफलाईन हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं होतं. अतिशय गंभीर अवस्थेत दाखल केलेल्या या रुग्णावर येथील मेंदुविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण वायकुळे यांनी अतिशय समर्पक उपचार केल्याचं दिसून आलं. ज्या पद्धतीनं रुग्णाच्या मेंदूस इजा पोहोचली होती ती पाहता इतर रुग्णास एरवी पुणे अथवा इतर मोठ्या शहरातील हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं असतं, परंतु लाईफलाईन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मेंदुविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण वायकुळे यांनी केलेल्या उपचारामुळे रुग्णाच्या जीविताचा धोका टळला असून यामुळं त्यांच्या कुटुंबियांनी समाधान व्यक्त केल्याचं दिसून आलं.
7 तारखेला, 7 ऑक्टोबर रोजी माझ्या वडिलांच्या डोक्याच्या मागील बाजूस जबर <clears throat> मारहाण झाली आणि त्यांना सकाळी अराऊंड 6 वाजता लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. मला यायला उशीर झाला कारण मी पुण्यावरून आलो. अराऊंड 11पर्यंत आलो मी. तोपर्यंत मनामध्ये धाकधूक होती की काय झालं असेल, हॉस्पिटल कसं असेल, पंढरपुरात आहे. जेव्हा आलो तेव्हा बघितलं वडिलांना आणि डॉक्टर वायकुळे जे न्यूरो स्पेशलिस्ट आहेत, न्यूरोसर्जरी स्पेशलिस्ट, जे न्यूरोसर्जन आहेत इकडे, त्यांच्याशी बोललो. त्यांनी पूर्णपणे मला कल्पना दिली की झालं काय आहे ते. मी यायच्या अगोदर 2 CT scan झाले होते ऑलरेडी आणि एक्झॅक्टली रूट कॉज कळालं होतं की काय इम्पॅक्ट झाला आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे, त्यांनी गाईड केल्याप्रमाणे We took a decision to do the surgery on the same day आणि 2-3 दिवसामध्ये पप्पांची तब्येत स्टेबल व्हायला सुरू झाली आणि आज ऑलमोस्ट स्टेबल आहेत ते. आम्ही ट्राय करतोय की त्यांना आता पुण्याला शिफ्ट करायचं आहे. या निमित्ताने मला असं सांगावं असं वाटतं की लाईफलाईन हॉस्पिटल जसं नाव आहे तसंच ॲक्च्युली ते सार्थक नाव आहे हॉस्पिटलसाठी. स्टाफ आणि जे डॉक्टर्स आहेत, they are well educated doctors. Even the owners Deshmukh आणि मिसेस देशमुख, त्यांनी पण आपुलकीने चौकशी केली, काय झालं, कसं झालं आणि धीर दिला. आणि जसं फॅमिलीला लागतं ज्या गोष्टी, ऑफकोर्स मेडिकली तर चांगलेच आहेत, पण आपुलकीने बोलणं हे पण एक कौशल्य आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे ज्याने धीर भेटतो. तर I want to thank all the Lifeline Hospital staff and the doctors.